राज्य उत्पादन शुल्क विभागाने शिंदे पळशे टोलनाक्याजवळ सापळा रचत महाराष्ट्र राज्यात बंदी असलेली देशी विदेशी एक कोटी चोपन्न लाख नव्वद हजार आठशे रुपये किमतीची दारू जप्त करत कारवाई केली. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक एक नाशिक या कार्यालयाने डॉक्टर राजेश देशमुख आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, प्रसाद सुर्वे सहाय्यक आयुक्त महाराष्ट्र राज्य, उषा वर्मा विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभाग, संतोष झगडे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क नाशिक, असू तांबारे उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली परराज्यातील गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची विक्री वाहतूक करणाऱ्या विरोधात या कार्यालयामार्फत नोंदवलेल्या गुन्ह्याची माहिती देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिन्नर नाशिक रोडवर शिंदे पळशे टोलनाक्याच्या पाठीमागे इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपासमोर शिंदेगाव नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार वाहन तपासणी सापळा रचत ही कारवाई करण्यात आली. यामध्ये तब्बल एक कोटी चोपन्न लाख नव्वद हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई भरारी पथक क्रमांक एकचे निरीक्षक विलास बामणे, दुय्यम निरीक्षक संजय सावंत, दुय्यम निरीक्षक गणेश नागरगोजे, दुय्यम निरीक्षक पी वाय गायकवाड, जवान सर्वश्री दीपक आव्हाड, संदीप देशमुख, व्ही एन चव्हाण, सागर पवार, अमित गांगुर्डे, अमन तडवी, महिला जवान अनिता भांड, निरीक्षक शैलेंद्र मराठे, अधिकारी कर्मचारी तसेच रियाज शेख, दुय्यम निरीक्षक मालेगाव तीन या सर्वांनी मिळून यशस्वीरित्या ही कारवाई पार पाडली. या गुन्ह्याचा पुढील तपास संजय भिवा सावंत, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक नाशिक करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी संतोष खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.